आज दर्पण दिनाचे औचित्य साधून अणदूर येथील श्री श्री रविशंकर विद्यामंदिर येथे पत्रकार सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. समाजातील विविध घडामोडी जनतेपर्यंत पोहोचविणाऱ्या पत्रकारांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा सुसंस्कृत व प्रेरणादायी कार्यक्रम डॉक्टर जितेंद्र कानडे यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ असल्याचे सांगत समाजप्रबोधनात पत्रकारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे मत व्यक्त केले. याच अनुषंगाने ग्रामपंचायत कार्यालय अणदूर येथेही दर्पण दिनानिमित्त स्वतंत्र कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ग्रामपंचायतीच्या वतीने पत्रकारांना शुभेच्छा देत त्यांच्या निःपक्ष, निर्भीड आणि जनहितकारी कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. दोन्ही ठिकाणी झालेल्या कार्यक्रमांमुळे पत्रकारांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून समाजासाठी अधिक जबाबदारीने कार्य करण्याची प्रेरणा मिळाल्याची भावना अनेक पत्रकारांनी व्यक्त केली. दर्पण दिनानिमित्त पत्रकारांच्या कार्याचा सन्मान करणारे हे उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहेत.